हॅलो फ्रेंड्स, Laxmi blouse डिझाईनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं पफ स्लीव्ज दाखवणार आहे. तर पूर्ण उंची आहे पफ स्लीव्हची 9 इंच, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेते, 10 इंचावर मार्किंग करून घेते. 9 इंचावरती एक मार्किंग करून घेते. दंड घेर आहे आपला 5.5 इंच, 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिनसाठी. सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता 3 इंचावरती आपल्याला डाऊन करायचा आहे, त्याचा मध्य काढायचा आहे आणि खालच्या साईडने 1 इंच, वरच्या साईडने 1 इंच स्लीवचा आकार देऊन घ्यायचा आहे. कट करायचा आहे आपल्याला पेपर. आता आपल्याला लेस किती आहे ते बघायचं आहे. तर 3 इंचाची लेस आहे, तर 3 इंच कपडा आपल्या पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा आहे. 2-2 इंचावर वरती मार्किंग करून घ्यायची आहे. 4 ते 5 मार्किंग करून घ्यायचे आहे 2-2 इंचावरती. दोन्ही साईडने मार्किंग करून घ्यायचे आहे 2-2 इंचावर. अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहे आपल्याला. व्यवस्थित अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहे.
आता आपल्याला इकडच्या साईडने पण चुन्या टाकायच्या आहे. 4 ते 5 अशा चुन्या टाकू शकतो आपण, कमी कपडा असेल तर. वरच्या साईडने व्यवस्थित अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहे. दोन्ही साईडने चुन्या टाकायच्या आहे. आता आपण जो पेपर कट केला होता तो त्याच्यावरती ठेवायचा आहे. पूर्ण पेपरला टिपा मारून घ्यायच्या आहे. साईडचा एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. पेपर काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता जी लेस आहे ती मधोमध ठेवून जॉईन करून घ्यायची आहे. सरळ अशी टिप मारून घ्यायची आहे लेसला. अस्तरवरती ठेवून सरळ टिप मारून घ्यायची आहे लेसला. दाब टिप द्यायची आहे वरतून. सरळ अशी फिनिशिंग मध्ये दाब टिप द्यायची आहे. वरच्या साईडने जॉईन करून घ्यायचं आहे.
साईडचा एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दाब टीप द्यायची आहे वरतून. आता मी एक बटन घेते. बटन पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला ही स्लीव्ज डिझाईन कशी वाटली? लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी दोन्ही पण स्लीव्ज तयार करून घेते.